नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी शोल्डर कसे आणि किती घ्यायचे हे सांगणार आहे. तर पहा, डीप नेकचा जेव्हा आपण ब्लाऊज कटिंग करतो त्यावेळेस बऱ्याच वेळा कमेंट येते की 5 इंचाचा किंवा 6 इंचाचा गळा असेल त्यावेळेस शोल्डर किती घ्यायचं किंवा बोटनेकमध्ये शोल्डर किती घ्यायचं. तर इथे मी तुम्हाला जो फॉर्म्युला सांगेन त्या फॉर्म्युलाप्रमाणे तुम्ही शोल्डर जे आहे ते कटिंग करा. शक्यतो अंगावरती शोल्डर घेण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला फिक्स शोल्डर जे आहे ते मिळेल. तर सर्वात पहिल्यांदा आपण बोटनेक पाहू. तर बोटनेकमध्ये काय असतं, ब्लाऊज जो आहे त्याचे दोन गळे असतात, वरती एक छोटा गळा असतो आणि त्याच्या खाली एक गळा असतो. तर जास्त पसरत नाही, पसरतो पण थोडा पसरतो, जास्त पसरत नाही. त्यामुळे आपल्याला त्यामध्ये मार्जिन घेण्याची गरज पडत नाही. थोडा गळा पसरतो म्हणजे अर्धा अर्धा इंच गळा पसरतो, त्यामुळे आपल्याला मार्जिन घेण्याची गरज पडत नाही. ते पसरल्यामुळे मार्जिनमध्ये ॲडजस्ट होतं. तर पहा, सर्वात पहिल्यांदा बोटनेक. तर तुम्हाला इथे पहा, हा 3 इंचाचा गळा बोटनेकमध्ये असतो. या पद्धतीने इथे पहा, हा बोटनेक आहे. तर या पद्धतीने हा 3 इंचाचा गळा आहे समजा, आणि दुसरा गळा तुम्ही इथं काढलेला नाही, फक्त असाच गळा काढलेला आहे 3 इंच. तर तुम्ही काय करायचं, इथे 16 इंच शोल्डर आहे टोटल, तर त्याचा निम्मा करून यामध्ये आता इथे फक्त एकच गळा आहे त्यामुळे जास्त पसरणार नाही, म्हणून आपण इथे मार्जिन वगैरे मिक्स करायचं नाही. सरळ सरळ 16चा दुसरा 8, पहा 8 इंच इथं घ्यायचं आहे. जे काही शोल्डर आहे त्याचा हाफ घ्यायचा आणि त्यामध्ये मार्जिन वगैरे मिक्स करायचं नाही. जेव्हा हा गळा असेल त्यावेळेस डायरेक्ट 8 इंच घ्यायचं. परंतु याच्या खाली दुसरा अजून एक तुम्ही असा गळा ड्रॉ केला वेगवेगळ्या पद्धतीचे, तर जे काही शोल्डर आहे त्याचा निम्मा किती होतो 8, त्यामधून तुम्ही अर्धा इंच मायनस करून 7.5 इंच शोल्डर घ्यायचं आहे. ठीक आहे. आणि मुंडा मी तुम्हाला कसा कमी जास्त करायचा आहे हे बऱ्याच व्हिडिओमध्ये मी समजावून सांगितलेलं आहे. मुंड्याची उंची कमी कशी जास्त करायची, मुंडा घेर मोजायचा, परफेक्ट आपला मुंडा किती आहे हे इथून असं चेक करायचं. शिलाई मार्जिन सोडून या फिटिंगच्या पॉईंटपर्यंत मुंडा घेर किती आहे हे चेक करायचं आणि मुंडा घेर कमी जास्त, मुंडा जो आहे तो कमी जास्त करायचा आहे. फिक्स असा मुंडा राहत नाही, कोणाचा मुंडा कमी असतो कोणाचा मुंडा जास्त असतो. तर त्यासाठी पहा इथे मी हे तुम्हाला सर्व सविस्तर असं डिटेलमध्ये सांगत आहे, कोणीही अशी माहिती सांगत नाही. तर बोटनेकमध्ये हे तुम्हाला समजलंच असेल. जर फक्त हा छोटासा वरचा गळा असेल तर जसं आहे शोल्डर त्याचा निम्मा घ्यायचा आणि थोडं आपण त्याच्या खाली दुसरा नेक तयार केला तर त्यातून अर्धा इंच मायनस करायचं. आणि पहा, जेव्हा कॉलरचा ब्लाऊज असतो त्यावेळेस फक्त असा एकच इंचाचा पहा असा एकच इंचाचा गळा असतो, त्यामुळे कॉलर येतो तिथे, त्यामुळे तो अजिबात पसरत नाही. त्यासाठी आपल्याला जे काही शोल्डर, आता इथे मी पूर्ण शोल्डर घेतलंय पहा, हे आपलं हे अंगावरचं शोल्डर आहे 16 इंच, तर त्याचा निम्मा येणार आहे इथे 8 आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच मार्जिन प्लस करायचं आहे, कारण इथं आपण कॉलर जोडणार आहे, प्लस एकच इंचाचा गळा आहे, अजिबात गळा हलणार नाही जाग्यावरून. त्यासाठी आपल्याला शिलाईसाठी अर्धा इंच मार्जिन जे आहे ते घ्यायचं आहे. मग तेव्हा मात्र इथं तुम्हाला 8.5 इंच शोल्डर घ्यायचं आहे. शोल्डर 16 इंच कोणत्या साईजमध्ये येईल, 40 साईजमध्ये येणार आहे 16 16.5 इंच शोल्डर. तर पहा 16 इंच शोल्डर 40 किंवा 40च्या पुढे येत आहे. तर मी इथं एक फॉर्म्युला सांगत आहे, त्याप्रमाणे तुम्ही तुमचं जे काही शोल्डर असेल ते तुम्ही इथं या पद्धतीने फॉर्म्युला वापरून घ्यायचं आहे. आता पहा हा झाला कॉलरचा, हा झाला बोट, हा परत दुसरा येणार आहे त्याच्या खाली 5 ते 6 इंचाचा गळा. तर 5 ते 6 इंचाचा जेव्हा गळा असेल, पहा इथपर्यंत असा असेल, तर हा थोडा पसरेल, जास्त पसरणार नाही. म्हणून काय करायचं, जे काही शोल्डर आहे त्याचा निम्मा करून यातून आपल्याला 1.5 इंच मायनस करायचं आहे. 8 इंच तुमचं शोल्डर आहे, त्यातून 1.5 इंच मायनस केलं तर किती राहतंय, 6.5 इंच. 5 ते 6 इंचाचा हा जेव्हा गळा असेल त्यावेळेस तुम्ही पहा 1.5 इंच मायनस करायचं आहे. समजलं असेल. आता याच्या पुढे तर मग इथे हे देते 5 ते 6 इंच गळा इथे, आणि पहा 7 ते 8 इंचाचा गळा असेल त्यावेळेस तुम्ही पहा 7 ते 8 इंचाचा गळा असेल त्यावेळेस शोल्डरचा निम्मा प्लस अर्धा इंच तुम्ही शोल्डरचा निम्मा करायचा आणि त्यातून 2 इंच मायनस करून तुम्ही 6 इंच इथं शोल्डर घ्यायचं आहे. आणि 9 ते 10 इंचाचा गळा, आता इथं आला हा अजून डीप, त्यावेळेस शोल्डरचा निम्मा करायचा आणि त्यातून तुम्ही 2.5 इंच मायनस करायचं किंवा 2 इंच मायनस करा 9 ते 10 इंचाच्या गळ्याला, आणि इथे 1.75 इंच करा, इथे 1.75 इंच, इथे 2 इंच, तर इथे येणार आहे इथे 1.75 इंच गळा मायनस केल्यानंतर 6.2 येणार आणि इथे हे 2 इंच मायनस केल्यानंतर 6 येईल. आणि 12 इंचाच्या गळ्यासाठी 2.5 इंच मायनस करायचं असतं पहा, तेव्हा येणार 5.5 इंच. इथे कंपल्सरी 2 इंच गळा आपल्याला शोल्डर जे आहे ते मायनस करायचं आहे. या पद्धतीने हे तुम्ही गळे जे आहेत ते ज्यावेळेस घेता या पद्धतीने त्यावेळेस शोल्डर मायनस करायचं आहे. तर इथे मी पहा अगदी सविस्तर असा फॉर्म्युला सांगितला आहे, परंतु यामध्ये आकार देण्याची पद्धत वेगळी असते बोट नेकमध्ये आणि कॉलर नेकमध्ये. इथे सुद्धा वेगवेगळ्या गळ्यानुसार आपल्याला वेगवेगळं कटिंग जे आहे ते करायचं असतं. इथे काय होतं की जसजसा हा आपला गळा वाढत जाईल तसतसा इथे पहा हा जसा गळा वाढत जाणार आहे तसतसं इकडे शोल्डर जे आहे ते पसरणार आहे. गळा पसरतो त्यामुळे शोल्डर जे आहे ते इकडे जातं, शोल्डर उतरतं. म्हणून आपण इथे जसजसा गळा मोठा होत जाईल तसतसं ते आपण उंची जी आहे शोल्डर जे आहे ते आपण कमी करत असतो पहा. म्हणून आपल्याला या पद्धतीने मायनस करायचं आहे. पहा हा 5 इंचाचा गळा आहे तो थोडा पसरेल म्हणून आपण इथं कमी प्रमाणामध्ये शोल्डर जे आहे ते मायनस केले. तर हा गळा थोडा याच्यापेक्षा जास्त पसरणार म्हणून आपण या पद्धतीने मायनस केलेला आहे. आणि इथून हा गळा जो आहे तो जास्तच पसरतो म्हणून आपण इथे 2.5 इंच मायनस केलेला आहे. आणि यामध्ये मुंड्याला आकार देण्याची ट्रिक जी आहे ती वेगळी असते. 5 ते 6 इंचाचा गळा आणि 7 ते 8 इंचाचा गळा म्हणजे 5 ते 8 इंच गळा असतो. त्यावेळेस इथून जे आपण मुंडा आहे तो किती देतो, इथून जो पॉईंट आहे पहा हा मुंडा आहे आपला, आणि या कोपऱ्यातून आपण जे मुंड्याला आकार देण्यासाठी घेतो ते 1.5 इंच घ्यायचं आहे. आणि 9 ते 10 इंचाच्या गळ्यामध्ये 1.25 इंच घ्यायचं आहे हा पॉईंट इथून. आणि 12 इंचाच्या गळ्यामध्ये क्रॉस बॅक घेऊन 0.75 इंचावरती आकार द्यायचा असतो. 12 इंचाचा जेव्हा मी गळा कटिंग केलेला आहे त्यामध्ये मी त्या डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.